आहे. मी 2-4 ठिकाणी गावी गेलो असतो ना, मला सहज शहरातून फेरफटका मारत असताना दिसून आलं की बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे बॅनर लावलेले आहेत. म्हणजे एक महिना अगोदर हे वातावरण तयार झालेलं आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. मोठे मोठे बॅनर, बाबासाहेबांची भव्य प्रतिमा पाहून, कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून असं वाटलं की बाबासाहेबांच्या जयंतीप्रित्यर्थ लोक किती सजग आहेत, किती जागृत आहेत आणि ही जयंती धुमधडाक्यात साजरी करणं आपल्या जीवनाची इति कर्तव्यता समजतात. लहान थोरापासून ते मोठ्यापर्यंत, सामान्य विद्यार्थ्यापासून ते कार्यकर्त्यापर्यंत, राजकीय पुढाऱ्यापर्यंत हे वातावरण हे अशा प्रकारचं प्रेरक असतं, ठरतं आहे. ही अभिनंदनाची बाब आहे, गोष्ट आहे. आपण त्या सामान्य कार्यकर्ता आणि त्यात सहभागी होणाऱ्या जनतेचं अभिनंदन केलं पाहिजे. आपण करूया, आपलं ते कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून MaxMaharashtra हे चॅनलसुद्धा आपलं स्वतःचं योगदान या जयंतीमध्ये देत आहे. दर वर्षाला ते आणि समाजातील वेगवेगळ्या थरातील लोकांच्या मुलाखती घेतात आणि जयंतीबद्दल, बाबासाहेबांच्याबद्दल, एकूणच सामाजिक चळवळीबद्दल लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा उपक्रम स्तुत्य आहे. आपण त्यांना यथामती यथाशक्ती दानही दिलं पाहिजे. त्यांचा उत्साह दुगुणित करण्यासाठी आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. मित्र हो, आजच्या या जयंतीचं जे औचित्य आहे त्याच्याबद्दल थोडंसं मला मागचा काळ आठवतो. आम्ही लहान असताना जास्त काय नाही, पण 5-25 वर्षापूर्वी समाजामध्ये जयंती कशी साजरी केली जात असायची आणि आताची जयंती कशी साजरी केली जाते याच्याबद्दल मी टीकात्मक असं म्हणणार नाही, बोलणार नाही किंवा मला कुणाला दूषण द्यायचं नाही, पण मागच्या जयंतीमध्ये आणि आजच्या जयंतीमधला फरक थोडक्यात सांगायचा प्रयत्न करेन आणि पुढं आपण काय करावं हे मी त्याचं दिग्दर्शन करणार आहे. आम्ही लहान असताना खेड्यापाड्यात बाबासाहेबांच्या जयंतीचा अमाप उत्साह, उदंड उत्साह साठवलेला असायचा, भरलेला असायचा. जयंती येणार असे म्हटलं की भीमनगर, साठेनगरमध्ये बाबासाहेबांच्याबद्दल चर्चा व्हायची आणि जुने कार्यकर्ते सांगायचे जयंती कशी साजरी करायची, तर पहिल्यांदा वर्गणी काढा म्हणायचे. त्या काळामध्ये भीमनगरमध्ये फक्त एकच जयंती व्हायची, तीही एक दिवसाची.
14 एप्रिल या दिवशी असायची. आता काळ मोठा झालेला आहे, लोकवस्ती वाढलेले आहेत, लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना निर्माण झाल्या, त्यामुळं एका गल्लीमध्ये दोन दोन ठिकाणी पेंडॉल किंवा मंडप्स उभारले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या जयंती साजरे केले जातात. हे सुद्धा चांगलंच आहे. पण पूर्वी काय व्हायचं की सगळा समाज एकत्र यायचा, आपलं कामधाम वर्षभराचे सगळे वणवण तनतन जे आहे ते सगळे दूर ठेवायचे आणि त्या दिवशी मोठ्या उत्साहानं लोक एकत्र येत असत. सडा समर्जन केलं जायचं, घराला पोतेरा मारलेला जायचा, डागडुजी करायची, सगळे काय करायचे की स्वच्छता करायची आणि मग पुन्हा सगळेजण सकाळपासूनच त्या जयंतीचं वातावरण निर्माण व्हायचं. बाबासाहेबांचा फोटो चावडीमध्ये तथा तक्क्यामध्ये आणून ठेवायचा. कुण्यातरी एका मोठ्या माणसाच्या हस्ते त्याचा काय करायचं, पुष्पहार घालायचा आणि मोडक्या तोडक्या येणाऱ्या वंदनेतून ते काय करायचे, वंदना म्हणायचे. आबालवृद्ध शांतपणे बाबासाहेबांच्या प्रतिमेकडे, तेजस्वी होणाऱ्या मेणबत्तीकडे आणि सुगंधित होणाऱ्या उदबत्तीच्या वासानं धुंदित व्हायचे, वंदना व्हायची आणि एकमेकाला कडकडून भेटायचे आणि त्यांच्या मुखातून एकच शब्द यायचा, बोलो भीम भगवान की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, मीराबाईंचा विजय असो वगैरे वगैरे असं म्हणत असत. रिपब्लिकन पक्षाच्या घोषणा देत असत आणि सगळे हसत मुखानं बसायचे. मग कुणीतरी एखादा प्रमुख माणूस उठायचा आणि म्हणायचा, मी बाबासाहेबांच्याबद्दल चार शब्द ऐकतो, आपण शांत चित्ताने ऐका. अतिशय शांत वातावरणामध्ये त्याला जे अवगत असायचं ते बाबासाहेबांचे तो विचार सांगायचा. खरं तर बाबासाहेबांची ज्यावेळेस 1952 साली जयंती साजरी व्हायची ना, त्यावेळेस बाबासाहेबांनी उपदेश केला होता लोकांना, तुम्ही माझी जयंती कशासाठी साजरी करता? मी लोकशाही प्रधान माणूस आहे, मला लोकशाही आवडते आणि लोकशाहीमध्ये एखाद्या माणसाचं विभूतीकरण करणं हे मला आवडत नाही. विनाकारण त्याचा जय जयकार करायचं, विनाकारण त्याला मोठेपण द्यायचं, हे तरी मला मान्य नाही. मी विभूती पूजेच्या विरोधात आहे. आपल्या देशामध्ये राजकीय लोक, पौराणिक, अवतारी पुरुष यांच्या जयंती साजरा करतात. त्यामुळं होतं काय की तुमच्यातला जो आत्मविश्वास आहे, तुमच्यातली जी इच्छा, प्रबळ इच्छा आहे, त्या इच्छेला कुठंतरी मुरड घातली जाते आणि आपण त्या माणसाच्या किंवा ज्यांचा उत्साह साजरा करतो ना त्याला शरण गेल्यासारखं होतं आहे. ही शरणवृत्ती बरोबर नाही. म्हणून ते म्हणतात, माझी जयंती साजरी करण्याच्याऐवजी अन्य उपक्रम करा तुम्ही.
बाबासाहेबांनी उपक्रमसुद्धा कुठले करायचे ते सांगितलेत, पण त्यावेळेस जाता जाता त्यांनी एक सल्ला दिला होता आपल्या लोकांना. मी तुम्हाला दुसरं काही जास्त सांगत नाही, पण एक ग्रीक देशातली पुराण कथा मी सांगतो. ग्रीक देशामध्ये एक राजा होता आणि त्याला स्वतःचा कोणीतरी एक वंशज असावा पुढे, म्हणून तो काय करता, देवीला नवस केला त्याने. डिमेटर नावाची देवता ती, आणि हे डिमेटर देवता आपला पूर्वज, आपला म्हणजे वंशज कोण असावा किंवा आपला उत्तराधिकारी कोण असावा याच्यासाठी ती काय केली, त्या राजवाड्यामध्ये गेली आणि त्या राजवाड्यामध्ये वेशीचं, आपल्या दाशीचं रूप घेऊन ती तिनं प्रवेश केला आणि राजाच्या मुलाला सांभाळण्याची जबाबदारी तिनं स्वीकारली. त्या मुलाची दाशी ती झाली आणि मग ती दररोज आपल्याजवळ त्या मुलाला घेऊन झोपत असे आणि सगळ्यांची सामसूम झाली, सगळे राजवाड्यातील झोपले की ती देवता काय करायचं, आपलं खरं रूप दाखल करायची आणि त्या लहान मुलाला घेऊन ते अग्नीवरती ठेवायची. आपल्याला धक्का बसला असेल की एखाद्या बालकाला अग्नीवरती ठेवायचं म्हटल्यानंतर त्याला करपून जाईल ना, पण ती देवता होती. ती काय करायची, त्याला अग्नीमध्ये ठेवायची, त्याच्या अंगी देवत्व प्राप्त व्हावं म्हणा किंवा त्याच्या अंगी एक कौशल्य यावं, सोशिकता यावी, त्याच्या अंगामध्ये तेज यावं, याच्यासाठी ती कठोर परीक्षा घ्यायची त्याची आणि त्याच्यावरती संस्कार करायचे. एके दिवशी मात्र वेगळंच घडलं. त्याची मुलाची आई म्हणजे राजमाता जागी झाली आणि ही दाशी काय करते बघण्यासाठी त्या खोलीमध्ये तिने प्रवेश केला, तर आपल्या मुलाला तिनं अग्नीवरती ठेवलेलं आहे तिच्या लक्षात आलं. तिनं ताबडतोब ते मूल उचललं आणि त्या देवतेला लात मारून घराच्या बाहेर काढलं. त्या मुलाला तावून सुलाखून त्याच्या अंगी एक प्रबळ इच्छा किंवा प्रबळ शक्ती निर्माण करण्याच्या कार्यापासून ते वंचित झालं. बाबासाहेब इथे थांबल्यानंतर म्हणतात, मला हेच सांगायचं आहे की आपल्या अंगी अशी प्रबळ इच्छा शक्ती येण्यासाठी आपल्याला तावून सुलाखून निघावं लागेल. आपल्या संघर्षाची धार बोथट होता कामा नये. आपल्या संघर्षाची धार ही बोथट होता कामा नये, ती काय झाली पाहिजे, तीक्ष्ण झाली पाहिजे. पण याच्यासाठी आपल्या अंगी प्रबळ शक्ती यावी, आपल्या अंगी बळ यावं, याच्यासाठी आपल्याला परिश्रमसुद्धा घेतले पाहिजेत.
आपल्या लोकांना उपदेश करताना बाबासाहेब हेच म्हणतात, कुठलीही गोष्ट तुम्हाला संघर्षाशिवाय प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच उपदेश करताना ते म्हणतात, झगडा, संघर्ष करा, शिक्षित बना आणि काय करा, तुम्ही ज्ञानी बना, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेच्या जयंतीमध्ये एकोपा होता. खायला जरी मिळत नसलं तरी त्या दिवशी लोक गोडधोड जेवण करत असत, एकमेकाला बोलवत असत, आमच्या घरी या जयंतीला, आमच्या घरी तुम्ही काय जेवायला या. वस्तीमध्ये एकोपा होता, एकमेकाला बोलावत होते, क्षेमकुशल विचारत असत आणि तो दिवस इतका आनंदाने साजरा करत असत. एवढंच नव्हे तर मला आठवतंय की आपली माहेरवाशी, आपलं सासरवाशीला गेलेली मुलगी, सासरी नांदायला गेलेली मुलगी माझ्या माहेरातली जयंती बघण्यासाठी ती येत असत. आणि त्यावेळेस तिला आल्यानंतर तिच्या मुलाचं नामकरणसुद्धा त्यावेळेस केलं जायचं. जयंतीमध्ये मुलांची नावं ठेवण्याची त्यावेळेस प्रथा होती. जयंतीच्याच वेळेस एखादं लग्न ठरवण्याची सुद्धा प्रथा होती. जयंतीलाच एखाद्याचा वाढदिवससुद्धा साजरा करण्याची प्रथा होती. थोडक्यात काय, जयंती हा आमचा त्यावेळेचा जीवनाचा फार मोठा उत्सव क्षण होता तो. आज गंमत अशी विचित्र झालेली आहे की तटागटामध्ये समाज विभागला गेलेला आहे. एखाद्या समाजाला जर नामशेष करायचं असेल तर प्रथम काय करावं लागेल, त्यांच्यात मतभेद जागृत करावे लागतात. हे कारस्थानी लोकांनी ओळखलेलं आहे. बाबासाहेबांच्या विचाराची वज्रमूठ ही जर ढिली करायची असेल तर त्यांच्याच अनुयायामध्ये तटगट निर्माण करा, हे सनातन्यांनी ओळखलं. आणि म्हणून बाबासाहेबांच्या नंतर रिपब्लिकन पक्षामध्ये फाटाफूट झाले, कार्यकर्त्यामध्ये एकोपा राहिला नाही. आणि मग मी आंबेडकरवादी कसा आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी सुद्धा जयंती करायला सुरुवात केली. एका गल्लीमध्ये 4-4 5-5 पेंडाल उभा केले जातात आणि भव्य दिव्य स्वरूपामध्ये ती जयंती त्या ठिकाणी नुसता खर्चाचा, डामडौलाचा, डॉल्बीचा, मद्यपानाचा, अपप्रचाराचा धुमधडाका सुरुवात झालेला आहे. अशी जयंती बघून बाबासाहेबांना दुःख नक्कीच झालं असेल, होत असेल. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा त्या उत्सवामध्ये भाग घेताना असं वाटतंय की बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलं नव्हतं, सांगितलं नव्हतं, एकजुटीनं वागा हे सांगितलं होतं. आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी समाजामध्ये जाऊन एकजुटीसाठी प्रयत्न करावे. भरकटलेल्या विचाराचे जे तरुण आहेत त्या तरुणांनी एकत्र करण्याचा प्रयत्न करावा. जयंतीच्या दिवशी तरुणांचे मेळावे घ्यावेत.
तरुणाला एक विचारानं बांधण्याचा प्रयत्न करावा. जयंती अशी साजरी करा म्हणून त्यांना सांगावं लागेल. सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करावेत, वक्तृत्व स्पर्धा आयोजित कराव्यात, निबंध स्पर्धा आयोजित कराव्यात, खेळाचे मैदान किंवा खेळाच्या स्पर्धा घ्याव्यात की जेणेकरून त्यांच्यातली संघवृत्ती, एकत्रितपणा, शक्तिप्रदर्शन त्या ठिकाणी होईल. आणि जिथे खिलाडू वृत्ती असते ना, एखाद्यानं जिंकल्यानंतर त्याचं प्रोत्साहन करण्यासाठी ज्यावेळेस आपण जय जयकार करतो, त्या मुलाला उचलून खांद्यावरती घेतो, पाठ थोपटतो, त्याच्या गळ्यामध्ये हार घालतो, त्याला मानाचा फेटा बांधतो आणि छोटं फार बक्षीस देतो, त्यावेळी त्या समाजातली ताकद, संघटितपणा आपल्या निदर्शनाला येते. आता ते तसं होतच नाही आहे, आता तशा प्रकारचं होतच नाही. व्याख्यानं होतात, पण व्याख्यानामध्ये बाबासाहेबांचा विचार सांगायच्या ऐवजी मी काय केलं, मी काय करतो, आमचा गट किती श्रेष्ठ आहे, आमचा गट किती चांगला आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. एक साधंसं उदाहरण मी तुम्हाला देतो. चैत्यभूमीला 6 डिसेंबरला ज्यावेळेस जातात त्यावेळेस या तटागटाचे वेगवेगळे स्टॉल उभे राहतात, थिएटर म्हणजे त्याला मंडप उभे राहतात आणि तिथे आपल्या कार्यकर्त्याला संबोधित करतात. आणि निदान त्या क्षणी तरी एकत्रित आलं पाहिजे. 14 एप्रिलला मतभेद विसरून सगळ्यांनी एकत्र तरी आलं पाहिजे. डॉल्बीवरती खर्च करण्यापेक्षा, डामडोल करीत बसण्यापेक्षा साधा बाबासाहेबाचा फोटो घेऊन ती जर शांततेनं मिरवणूक काढली तर सुद्धा ते चांगली प्रघात प्रथा होऊ शकतो. मला वाटतंय बाबासाहेबांच्या जयंतीच्या वेळेस पुस्तकं खरेदी केली पाहिजेत. बाबासाहेबांच्या जयंतीच्या वेळेला एकमेकाच्या विचाराचे आदानप्रदान, आपली जी आता दुभंगलेली मनं जी आहेत ना, ती एकत्रित करण्याचा संकल्प केला पाहिजे. आपण एकमेकाच्या घरी जाऊन क्षेमकुशल विचारलं पाहिजे. आता घराशेजारी घर असूनसुद्धा आपण बोलत नाही. काय म्हणतो, तो आठवले गटाचा माणूस आहे, आम्ही बोलणार नाही त्याला. दुसरा काय म्हणतो, तो कवाडे गटाचा आहे, आम्ही जात नसतो त्यांच्या घरी. थोडक्यात काय, आपलं संघटन कौशल्य बिघडत चाललेलं आहे. संघटन कौशल्य येण्यासाठी पुन्हा आपण एकत्रित आलं पाहिजे. मतभेद विषय, मतभेद हे सगळ्यात वाईट. एखाद्या समाजाला रसातळाला घेऊन जायचं जर असेल तर त्याचे मतभेद त्याच्यात वाढवले पाहिजे, असं सनातन्यांचे विचार आहेत.
पण हे मतभेदच होऊ द्यायचे नाही, तर मनं आपली एकमेकाची जुळवली पाहिजेत, याच्यासाठी आपण प्रयत्नशील झालं पाहिजे. मला मार्क्स ह्या चॅनलनं सांगितलं, तुम्ही थोडंसं दलित साहित्यावरती, आपल्या साहित्याविषयी बोला. खूप साहित्य आपलं निर्माण झालेलं आहे. घरटी माणूस कवी किंवा लेखक झालेला आहे, चांगली गोष्ट आहे. आपल्या व्यथा वेदना आपण मांडण्याचं एक प्रभावी साधन म्हणजे लेखन आहे, साहित्य आहे. पण लेखकामध्ये सुद्धा काय झालं आहे की विभाजन होऊ लागलेलं आहे आणि सुशिक्षित वर्ग, लिहिता वर्ग जर मतभेद निर्माण करत असतील तर त्या साहित्याला चांगले दिवस नाहीत. ते साहित्य नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साहित्यिकाने आपसातले पहिल्यांदा मतभेद मिटवावेत आणि मग समाजातील मतभेद मिटवण्यासाठी पुढे यावं. आपलं साहित्य अतिशय प्रभावी आहे. जगाच्या वेशीवरती त्या साहित्याचा गाजावाजा झालेला आहे. अनेकांना चांगले पुरस्कार मिळत आहेत. ही बाब चांगली आहे. एक 50 वर्षाच्या काळातच आपण बौद्ध साहित्य, आंबेडकरीवादी साहित्य, महात्मा ज्योतिबा फुलेवादी साहित्य, पुरोगामी साहित्य निर्माण करू शकलो. एक चॅलेंज आहे ते आणि या चॅलेंजाचे पाईक आपण होतो. हे सगळं कुणाच्या कृपेवरती व्हायला लागले? हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेवरती होत आहे. चला तर आपण या जयंतीच्या दिवशी एकच आपण करूया, आपल्यातले मतभेद दूर करूया आणि मोठ्या थाटामाटानं, कमी खर्चानं जयंती साजरी करूया. एक साधं उदाहरण आहे. जयंतीमध्ये खर्च किती होतो याचा कोणी हिशोब देत नाही. पहिल्यांदा लोकांच्याकडून गोळा झालेल्या पैशांचा आपण हिशोब देण्याचं ज्यावेळेस सुरुवात करू त्यावेळेस आपले पाऊल सत्यावरती पडलेले आहेत, प्रामाणिकपणाकडे आपले पाऊल वळालेले आहेत हे सिद्ध होते. प्रामाणिकपणे सत्यवादी होणं हे बुद्ध तत्त्वज्ञानाचं पहिलं प्रतीक आहे. तेव्हा आज मी आपल्याला अधिक काही न बोलता मी एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पुन्हा एक दिलाने, एक मनाने, एक विचारानं आपण साजरी करूया. जे होते त्याच्यामध्ये थोडासा बदल करून पुन्हा आपण प्रयत्नशील करूया, एवढंच बोलतो.